आता हे डबलचा पंप आहे बघा. आता हे सर्व्हिसिंग करायची आपल्याला. तर ही काचाच्या खालचा नट आहे का नाही, असं काढून घ्यायचं साईडला. साईडला काढलं बघा, पंपात किती घाण निघली बघा. म्हणजे मशीनमध्ये काय गेले, दूध गेले, सगळं घाण पाणी काय करायचं असं ते काढून घ्यायची व्यवस्थित. बऱ्याच वेळा काय होतं की ज्याचा पाईप असतो का नाही, काळा पाईप बघा, हा असतो काळा फिटिंग असली का नाही मशीनमध्ये पाणी जातं भरपूर. त्यामुळं काय होतं, पाईप जर तुमचा काळा पाईप खाली पडला का नाही तर सगळे काय होणार, एका सेकंदात काय होतं ते लगेच ओढून कशात येतं, त्या पाईपातनं कशात येतं आधी त्या खालच्या टाकीत येतं, टाकीत नंतर कशात जातं हे पाणी परत पाईप कुठं लागला आहे बघा, हे परत कुठं लागला, वर लागला आहे डायरेक्ट मशीनला. तर वर लागला का नाही त्यामुळं काय होतं डायरेक्ट पाणी पंपात जातं. आता केवढी घाण निघाली बघा पंपात. त्यामुळे मशीन आहे का नाही, ज्याचा काळा पाईप आहे का नाही त्यानं काळजी घ्यायची किंवा काळा पाईप आहे का नाही खाली पडू द्यायचा नाही मशीन चालू असताना. आणि काम झालं की आपलं काळा पाईप काय करायचं, वर अडकून ठेवायचं कुठंतरी.